आज आपण सुरुते गावामध्ये आलेलो आहे. सुरुते गावामध्ये ग्रामदैवत श्री ब्रह्मलिंग मंदिर वास्तुशांती, मूर्ती प्रतिष्ठापना, कळसारोहण आणि उद्घाटन असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही आज ग्रामपंचायत सुरुते सरपंच इथं उपस्थित आहेत. त्यांची आज प्रतिक्रिया आज मंदिराबद्दल, ह्या कार्यक्रमाबद्दल जाणून घ्यायची आहे. साहेब, काय म्हणायचं आपण?
मी मारुती गंगाराम पाटील, सुरुते ग्रामपंचायत सरपंच आणि आज आपल्या सुरुते गावामध्ये आमच्या गावचे ग्रामदैवत श्री ब्रह्मलिंग मंदिर याचं वास्तुशांती, कळसारोहण, प्राणप्रतिष्ठापना सोहळा साजरा संपन्न होत आहे आणि गावामध्ये अगदी आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अगदी सुरुते गावातील ग्रामस्थांचा उत्साह ओसांडून जात आहे. हे मंदिर आम्ही ज्या वेळेला संकल्प केला, एक वर्षापूर्वी आम्ही या मंदिर जीर्णोद्धार करायचा संकल्प केला आणि तेवढ्या कालावधीत आम्ही हा संकल्प पूर्ण केला, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि गावकऱ्यांची, ग्रामस्थांच्या सहकार्यातून, म्हणजे कुणाचीही राजकीय देणगी न घेता किंवा कुठलाही राजकीय निधी न वापरता गावकऱ्यांच्या देणगीतनंच हे मंदिर, सगळ्या देणगीदारांच्या आणि भाविक भक्तांच्या देणगीतनंच हे मंदिर उभं केलेलं आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. यासाठी ग्रामपंचायत सरपंच म्हणून पुढाकाराने आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने हे कर्तव्य आम्ही पार पाडलं आहे, याचा सर्वांनाच आम्हाला अभिमान आहे. आणि असंच आपण गावानं जर एकी दाखवून कुठलंही गाव काम जरी करायचं ठरवलं की आपली एक संघटना टिकली आणि त्याच्यातून आपण असं भव्य दिव्य असं काही गावामध्ये करायचं झालं तर आपण साकारू शकतो, हे ह्या मंदिरच्या जीर्णोद्धार कामातून लोकांनी दाखवून दिलेलं आहे. आणि असंच कार्य आणि अशीच संघटना आपली एकजूट या सुरुते गावाची राहो अशीच परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो. आणि आज हो ब्रह्मलिंग जो ग्रामदैवत ब्रह्मलिंग जीर्णोद्धार आहे त्याला शुभेच्छा देतो, भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.